यंदा माघी गणेशोत्सवाला पुन्हा वाद उफाळून वर आलाय, तो म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तीचा. दरवर्षीप्रमाणे यंदाही वाजत गाजत गणपती मंडपात आले, मात्र विसर्जनाचा त्यांचा मार्ग खडतर बनला. यंदा मुंबई महानगरपालिकेने पीओपीच्या मूर्तीचे समुद्रात विसर्जन करायचं नाही असे आदेश दिले होते. त्यामुळे एकतर विसर्जन रखडलं आणि सोबतच पालिका आणि गणेश मंडळामध्ये पुन्हा राडा पाहायला मिळाला. गणेशोत्सव हा सण पूर्णपणे बदलण्याची योजना तर आखली जात नाहीये ना, असा सवालही सध्या सर्व स्तरातून विचारला जातोय. शाडूची माती पर्यावरणपूरक व प्लास्टर ऑफ पॅरिस हे पर्यावरणाला हानी करणारे असे आपल्या मनावर जाणून बुजून बिंबवले जात आहे. मात्र दुसरी बाजू व फायदे तोटे न जाणून घेताच हे सर्व पद्धतशीरपणे केले जात असल्याचा मतप्रवाह सध्या दिसून येतोय. तसेच आमचीही मूर्तिकारांची दुसरी बाजू ऐकून घ्या असे म्हणत लाखो मूर्तिकार एकवटलेत. काय आहे या मूर्तिकारांचं म्हणणं, याबद्दल सविस्तर चर्चा करूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. यंदा माघी गणेशोत्सवातल्या सार्वजनिक मूर्तींचं विसर्जन समुद्रात करायला पालिकेने नकार दिल्यामुळे पीओपीच्या मूर्ती बनविणारे मूर्तिकार आणि सार्वजनिक मंडळामध्ये वादंग उठलाय. पीओपीच्या मूर्ती तयार करणं, त्यांची विक्री करणं आणि त्यांचं विसर्जन करणं यावर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने सुधारित मार्गदर्शक तत्वांनुसार बंदी घातली आहे. त्यातच सुप्रीम कोर्टानेही ती मार्गदर्शक तत्व योग्य ठरवली होती. त्यामुळेच माघी गणेशोत्सवाला पीओपीच्या मूर्तींची विक्री होऊ देऊ नका आणि ती झालीच तर त्या मूर्तींचे विसर्जन करायला देऊ नका असे आदेश हायकोर्ट, MPCB, राज्य सरकार आणि विविध महापालिकांनी दिले होते. मात्र खरंच पीओपी हे निसर्गाला हानिकारक आहेत का? जागतिक पातळीवर मातीवर सुद्धा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने संशोधन निर्माण करून ठेवलेले व त्यानुसार माती ही प्लास्टर ऑफ पॅरिस पेक्षाही मानवाला व पर्यावरणाला घातक आहे हे सिद्ध झालंय. माती व प्लास्टर ऑफ पॅरिस या दोन्ही गोष्टी पूर्णपणे नैसर्गिक आहेत, पण मातीत 8च्या वर रासायनिक संयुगे आहेत तर प्लास्टर ऑफ पॅरिस मध्ये फक्त 2च संयुगे आहेत. नदीच्या पात्रातील प्लास्टर ऑफ पॅरिस उर्फ नैसर्गिक जिप्सम मधून कॅल्शियम व सल्फेट ही दोनच संयुगे पिण्याच्या पाण्यात जातील व पाणी प्रदूषित करतील. तर मातीची मूर्ती पिण्याच्या पाण्यात विसर्जन केल्यास सिलिका, लोह, aluminium, manganese, magnesium, potassium, sodium सारखी 8 खनिजे त्यांच्या संयोगासह पाण्यात जातील व पिण्याचे पाणी जास्त प्रदूषित, परिणामकारक करतील. नैसर्गिक माती ही वरून पिण्याच्या पाण्यात टाकणे हे पिण्याच्या पाण्याच्या दृष्टीने प्लास्टर ऑफ पॅरिस पेक्षा पर्यावरणाला जास्त हानिकारक आहे. मातीमुळेच नद्यात मातीचे थर साचून राहून नैसर्गिक झरे बुजवले जातील.
शाडू मातीसाठी उत्खनन करणे हे सुद्धा निसर्गाच्या विरोधात आहे, मग ते संयुक्तिक कसे ठरते? बरं, दुसरी गोष्ट, न्यायालयाने दिलेला नियम जर सर्वांसाठी असेल तर मग तो इतर राज्यांसाठी लागू का नाही? फक्त महाराष्ट्रात गणेशोत्सव साजरा होतो म्हणून तिथेच हा नियम का लावला जातोय? पीओपीच्या मूर्ती या तेलंगणा, गुजरात सारख्या राज्यात का चालतात? तिथे तर कोणतीही बंदी नाहीये, मात्र महाराष्ट्रातच ही बंदी का आहे? हा दुजाभाव नाहीये का? हे महाराष्ट्र राज्यातच राजकारण का सुरू आहे, असा सवालही विचारला जातोय. गणेशोत्सवात अवघ्या 3 महिन्यात महाराष्ट्रात 60 ते 70 हजार कोटींची उलाढाल होत असते. जर पीओपी बंद करून शाडू मातीची जबरदस्ती केल्यास 50% घरातही मूर्त्या बसणार नाहीत. त्यामुळे आता उत्सवच बंद करण्याचा प्रयत्न तर कोणी करत नाहीये ना, तेही आता तपासून पाहिलं पाहिजे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य सरकार न्यायालयात जाणार हे ठरले होते, मग अजूनही न्यायालयात दाद मागण्यास सरकार विलंब का करतोय? सरकार न्यायालयात जाईपर्यंत वेळ टळून तर जाणार नाही ना, अशी शंका मूर्तिकार आणि जनसामान्यांमध्ये आहे. या गोष्टीचा आता सर्वांगीण विचार झाला पाहिजे. मुळात जो लवादाने निकाल दिला होता त्यात त्या मूर्त्यांवर रासायनिक रंग मारू नये असा दिला होता, मात्र मूर्त्यांबाबत तो लागू केल्यास आता शाडूच्या मूर्त्यांवरही केमिकल रंग मारले जात आहेत. मग खरे प्रदूषण कशामुळे होते? तुम्हाला काय वाटतं, खरंच गणपती उत्सव बंद करण्याचे षडयंत्र रचले तर जात नाहीये ना? आज इतकी वर्ष सर्व काही सुरळीत असताना आज अचानक प्रदूषणाचा बागुलबुवा कोणी उभा केला? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.